नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीने रानभाज्यामधील फेमस असणारे Hadgyacha fulachi bhaji येथे बनवणार आहोत. ही भाजी चवीला एकच नंबर लागते, आरोग्यासाठी अतिशय गुणकारी अशी आहे आणि या ऋतूमध्ये हे फुलं झाडाला येतात. तर सर्वप्रथम येथे आपण पावशेर हदग्याची फुले घेतलेली आहेत. सर्वप्रथम ह्या फुलांच्या फक्त आपल्याला पाकळ्या येथे तोडून घ्यायच्या आहेत. हा मध्ये जो कोंबडा किंवा पराग दिसतो तो आपल्याला अजिबात घ्यायचा नाही, त्यामुळं भाजी कडवट लागते. आता याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण हदग्याची फुले येथे निसून किंवा निवडून घ्यायचे आहेत. आता याच पद्धतीने आपण सर्व फुले येथे निवडून घेणार आहोत. ही फुले अगदी खाण्याला एकच नंबर लागतात आणि पावसाळ्यामध्ये भेटत असल्यामुळं बाजारात दिसल्यावर हमखास घरी घेऊन या. आपण या पद्धतीने याची भाजी बनवू शकतो किंवा याची भजी रेसिपी सुद्धा होते. तर हे पहा, ज्या कळ्या असतील त्या सुद्धा आपल्याला निवडून घ्यायच्या आहेत. आता बाजारातून आणल्याबरोबर ही फुलं अतिशय फ्रेश असतात. जर पावसाने भिजली तर ते झटपट अशी खराब होतात, त्यामुळं ज्या दिवशी बाजारातून आणाल त्या दिवशीच याची भाजी झटपट अशी करून घ्या. पराग वेगळे करा, जे खराब फुलं आहेत ते आपल्याला बाजूला काढून टाकायचे, जेवढे चांगले फुलं आहेत ते घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर मध्यभागी या पद्धतीने हाताने एक कट मारून घ्या किंवा चाकूने सुद्धा तुम्ही याला बारीक कट करून घेऊ शकता. आता गॅसवर एक कढई ठेवून द्यायची, त्यामध्ये दोन पळ्या तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी फोडणीसाठी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला एक चमच्याच्या प्रमाणात जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घालून घ्यायची. सर्व छान अशी फोडणी तयार झाल्यानंतर हे हादग्याचे फुलं धुवून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता सर्व फुलं येथे आपण घालून घेतली. गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे, नाहीतर फुलं करपली जातील. आता यावर घरी केलेला गरम मसाला एका चमच्याच्या प्रमाणात मी घालून घेतला. तुम्ही याऐवजी लाल तिखट घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मीठ चवीनुसार घालून घेतलं. सर्व छान आता येथे आपल्याला फोडणीमध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हदग्याची फुलं हे रानभाजीमधील एकदम फेमस असे फुलं आहेत आणि आरोग्यासाठी गुणकारी असल्यामुळं याची भाजी अवश्य करून खावी. ही विशिष्ट ऋतूमध्येच अवेलेबल असतात, त्यामुळं हमखास करा. तर हे पहा, सर्व आपलं मीठ मिरची सगळ्या हादग्यांच्या फुलांना लागलेलं आहे आणि आपली फुलंही छान परतली गेली आहे. आता यामध्ये आपल्याला आता अर्ध्या वाटीच्या प्रमाणात मसूर डाळ धुवून आपण यामध्ये घालून घेतली. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. आता याला थोडंसं मीठ मिरची घातल्यामुळं पाणी सुटलेलं आहे, परंतु मसूरची डाळ व्यवस्थित अशी शिजली जावी म्हणून यामध्ये आपल्याला एका वाटीच्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे.
आता मसूर डाळ ऐवजी तुम्ही यामध्ये मुगाची, मठाची, उडदाची किंवा हरभऱ्याची डाळसुद्धा घालू शकता. त्यामुळे सुद्धा ही भाजी अतिशय टेस्टी किंवा चविष्ट अशी लागते. तर येथे मी अर्धा वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. सर्व छान शिजून घेण्यासाठी आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आणि आता दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून आपल्याला पाहायचं आहे की यामधलं पाणी आहे की आटलं गेलं आहे. तर हे सर्व आपल्याला मंद गॅसवर छान असं शिजून घ्यायचं. सर्व पुन्हा एकदा पलटी मारून घ्यायचं म्हणजे डाळ छान अशी शिजली जाते. तर पुन्हा यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते चार मिनिटं शिजून घ्यायचं. या पद्धतीने आपली मसूरची डाळ अतिशय छान अशी शिजत आलेली आहे आणि फुलंही छान असे शिजलेले आहेत. तर हा रस्सा पूर्ण आटण्यासाठी आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटं छान असं शिजून घ्यायचं आणि आपण शिजून छान असं थंड करून घेतल्यानंतर या पद्धतीने अगदी झटपट चविष्ट स्वादिष्ट अशी आपली Hadgyacha fulachi bhaji recipe येथे तयार झालेली आहे. अगदी गरमागरम ही भाजी रेसिपी तुम्ही भाकरी चपातीबरोबर खिचडीबरोबर सर्व करू शकता. चवीला एकच नंबर लागते, आरोग्यालाही उत्तम आहे. तर नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.